चॅनलमध्ये. आज बघू आपण कोणत्या भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आज दिनांक 6 जुलै 2024 आणि 10 जुलै किंवा 11 जुलैपर्यंत मी तुम्हाला अंदाज सांगणार आहे या लाईव्हच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑल करा. कोणकोणत्या भागामध्ये जास्त पाऊस पडू शकतो आजच्या दिवस किंवा पुढल्या 2-3 दिवसामध्ये या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघूया महाराष्ट्रामधला अंदाज. महाराष्ट्रामधले नेमके कोणकोणत्या भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. मराठवाड्याकडे पाहिले तर या जिल्ह्यामध्ये आजपासून ते 11 तारखेपर्यंत अतिमुसळधार पाऊस होणार आहे. या काही जिल्ह्यामध्ये ते जिल्हे आहे, चला पाहूया. औरंगाबाद, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, जालना, औरंगाबाद, बीड, संभाजीनगर या काही जिल्ह्यामध्ये, उस्मानाबाद या काही जिल्ह्यामध्ये, औरंगाबाद या काही जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. पावसामध्ये आता खंडगिंड काही दिसत नाही. पावसाला जास्त सुरुवात होणार आहे आजपासून. आज दिनांक 6 जुलै 2024 आणि 11 जुलै 2024 पर्यंत पावसाला खूप मोठा पाऊस पडणार आहे. 2-3 दिवसामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होणार आहे मराठवाड्यामध्ये. विदर्भाकडे पाहिले तर विदर्भाकडे आजपासून पावसाला सुरुवात होणार आहे या काही जिल्ह्यामध्ये. तुम्ही अंदाज लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला सांगणार आहे या काही जिल्ह्यामध्ये पुढच्या 48 तासामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल आजपासून. आज दिनांक 6 जुलै 2024 शनिवार, आजपासून विदर्भामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होणार आहे 11 जुलैपर्यंत. हे अंदाज मी तुम्हाला सांगत आहे. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, नागपूर, वाशिम, यवतमाळ या काही जिल्ह्यामध्ये खूप खूप जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होणार आहे पुढच्या 2-3 दिवसामध्ये किंवा आजचपासून. आज दुपारनंतर ढगाळ वातावरणासह अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. ही अंदाज शेतकरी मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवावे आणि चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी मित्रांनो, विदर्भाकडे या जिल्ह्यामध्ये खूप मोठा पाऊस होणार आहे. तुम्ही अंदाज पूर्ण लक्षात ठेवा. अमरावती, यवतमाळ, अकोला, भंडारा, बुलढाणा, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, पूर्ण विदर्भच आणि साईडचा भाग पाहिले तर पूर्ण जळगाव या काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला 6 जुलै 2024 आणि 11 जुलै 2024 पर्यंत दिसेल. तुम्ही हे अंदाज लक्षात ठेवावे शेतकरी बंधूंनो. पावसामध्ये खूप वाढ होणार आहे आजपासून आणि ढगाळ वातावरणासह अनेक ठिकाणी भाग बदलत बदलत पाऊस पडणारे, नदी नाले वाहणारे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा तुमच्याकडे पाऊस पडतो की नाही पडतो. मी त्याचं उत्तर लगेच तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून सांगेल. आणि पश्चिम महाराष्ट्राकडे पाहिले तर या काही भागामध्ये जास्त प्रमाणात पाऊस पडणार आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, पश्चिम महाराष्ट्राकडे पाहिले तर या काही जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. पुणे, नाशिक, धुळे, अहमदनगर, सोलापूर आजपासून 6 जुलैपासून पावसाला सुरुवात जास्त होणार आहे. ढगाळ वातावरणासह भाग बदलत बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे. नदी नाल्यांना पाणी येणार आहे. या काही जिल्ह्यामध्ये नाशिक, अहमदनगर, मालेगाव, बारामती, शिरूर, वैजापूरपर्यंत, मराठवाड्यापर्यंत खूप पावसाला सुरुवात होणार आहे. या पट्ट्यामध्ये अति प्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे. शेतकरी बंधूंनो, इगतपुरी, नाशिक, त्र्यंबक, राजूर या काही भागामध्ये अति मुसळधार पाऊस पडणार आहे. खेड, अहमदनगर, जामखेड यापर्यंत, बीडपर्यंत जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि इकडं पाहिले तर पालघर, वाडा, कल्याण, इगतपुरी, जुन्नर, मुंबई, नवी मुंबई, जुनी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, खोपोली, सातारा, कल्याण, पेण, अलिबाग, रोहा, लवासा, खोपोली या काही भागामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे आपल्याला आजपासून आणि खूप पाऊस पण जास्त होणार आहे. आणि अरबी समुद्रामध्ये किंवा बंगालच्या उपसागरामध्ये बाष्प जास्त निर्माण झाल्यामुळे या काही जिल्ह्याला रेकॉर्ड ब्रेक फायदा मिळणार आहे आणि इथले खूप माल चांगलं होणार आहे. आणि मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, पूर्व महाराष्ट्रामध्ये, खानदेशमध्ये खूप जास्त पावसाला सुरुवात आपल्याला 6 ते 11 जुलैमध्ये दिसेल. आता खंडगिंड काही नाही, खूप पावसाला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांना आनंदाची बातमी आहे, पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. ही अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शेतकरी बंधूंनो. ताला, इंदापूर, रोहा, मजुरी या काही भागामध्ये, राजापूर, सावंतवाडी खूप पाऊस पडणार, ही अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून.